श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, शांततेचा, उत्कर्षाचा जावो ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. बघा, आता अक्षय तृतीया जवळ आलेली आहे. अक्षय तृतीयेनिमित्तानं खानदेशामध्ये काय सगळीकडेच एक पारंपरिक पदार्थ बनवला जातो. तर तो पारंपरिक पदार्थ म्हटला म्हणजे कोणता, तर तो म्हणजे सांजोरी. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही सांजोरी ही कशी बनवायची तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि हे बघा, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रवा भाजण्यापासून तर सांजोरी तळण्यापर्यंत काय काय प्रोसिजर आहे, काय काय अगदी योग्य टिप्ससहित ही रेसिपी मी तुमच्यासमोर शेअर केलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तर त्यासाठी बघा, मी ह्या भांड्यावर <clears throat> रवा घेतलेला आहे. हा तुम्ही बारीकसुद्धा घेऊ शकता, जाडसुद्धा घेऊ शकता, ही ज्याची त्याची आवड आहे. तर मी हा जाड रवा घेतलेला आहे भांड्यावर आणि त्याच भांड्यावर हा गूळ घेतलेला आहे. हा रवा जास्त घेतलेला आहे, रव्यापेक्षा थोडं एवढं इंच खाली हा गूळ घेतलेला आहे, किंवा तुम्ही बरोबरीनं सुद्धा गूळ घेऊ शकता. ही ज्याची त्याची गोड खाण्याची पद्धत आहे, आवड आहे. डायबिटीसवाले थोडे कमी घेतला तरी चालू शकतो किंवा तेवढी साखर घेतली तरी चालू शकते. पण आणि हे बघा, हे पोहे आपले तूप घेतलेलं आहे थोडं. तर चला आपण सुरुवात करू. आणि बघा, तुम्ही माझ्या चॅनल जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. बघू शकता, मी कढई ठेवली, गॅस सुरू केला आणि <clears throat> gas हा मंदच ठेव, सुरुवातीला गॅस मिडियम ठेवायचा. त्यामध्ये पोहे खायचं, एक चमचा तूप घालून घ्यायचं. अगदी थोड्या तूप घातल्यानं काय होतं, रवा हा खूप छान खमंग भाजला जातो आणि वास पण चव पण खूप छान लागते. त्यामध्ये हा रवा घालायचा. हा रवा भाजताना अगदी मंद याच्यावर भाजायचा. मंद याच्यावर भाजल्यानं कसा एकदम खमंग वास येतो त्याचा आणि चव पण खूप चवदार लागते याची. कढई तापेपर्यंत गॅस हा मीडियम ठेवायचा आणि एकदम कढई तापली आणि रवा भाजायला सुरुवात झाली म्हटलं म्हणजे एकदम गॅस मंद करून द्यायचा. मंद याच्यावर रवा भाजलेल्या याची चव खूप छान लागते. एखाद्या वेळेस काय होतं मग ते जळण्याची शक्यता असते. आता आपली कढई पण चांगली तापलेली आहे, रवा पण गरम झाला, गॅस आपण आता मंद केलेला आहे आणि त्यावर भाजायला सुरुवात करायची. आणि सारखं हलवत राहायचं, काम सोडून इकडे तिकडे जायचं नाही हा रवा भाजताना.
आपला रवा भाजतोय तोपर्यंत काय करायचं, त्या भांड्यात अगदी पावपेक्षाही कमी पाणी घ्यायचं आणि दुसऱ्या शेगडीवर कढई ठेवायची किंवा भांडं ठेवायचं, त्यामध्ये हे पाणी घालायचं. अगदी पावपेक्षाही पाणी कमी घ्यायचं आणि त्यामध्ये हा गूळ काढलेला असतो ना आपण, हा गूळ घालायचा. हा गूळ घातलेला आहे ना, तर हा गूळ फक्त पाण्यामध्ये विरघळू द्यायचा. अक्षय तृतीयेच्या निमित्तानं, आता अक्षय तृतीया जवळ आली आहे, त्या निमित्तानं घरोघरी या सांजोऱ्या होते. खानदेशामध्ये तर घरोघरी या सांजोऱ्या केल्या जातात. अक्षय तृतीयेच्या आदल्या दिवशी लाटपाट म्हणून हा दिवस असतो, लाटपाट म्हणून म्हणतात त्याला. त्या दिवशी प्रत्येकाच्या घरी या सांजोऱ्या लाटल्या जातात. त्या दिवशी सांजोऱ्या लाटण्याचा सेपरेट दिवस असतो. बघा, असा हा रवा आहे ना, हा सारखा असा हलवत राहायचा हळूहळू, गॅस मंद ठेवायचा. हा गूळ पाण्यात टाकलेला आहे तो पण असं हळूहळू हलवत राहायचं. ज्या दिवशी सांजोऱ्या लाटायच्या असतात ना, त्या दिवशी संध्याकाळी हा रवा भाजून ठेवायचा, म्हणजे रात्रभर छान मुरतो तो. किंवा मग एखाद्या वेळेस त्याच दिवशी करायच्या असल्या तर सकाळी भाजून घ्यायचा, दिवसभर मुरतो आणि संध्याकाळी 4-4:30ला लाटायला बसलं तरी चालू शकतं. असा खमंग रवा भाजल्याचा वास सुटेल तोपर्यंत हा रवा भाजायचा. कलर एवढा फाकू द्यायचा नाही. माझ्या चॅनलला मागे सुद्धा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे या सांजोऱ्या तयार करायचा. हा रवा एकदम छान मुहागी भाजायचा. कसं रवा समजा जर कच्चा राहिला ना तर सांजोरीला बुरशी येण्याची शक्यता असते, म्हणून रवा छान भाजला गेला पाहिजे. सांजोरी म्हटली म्हणजे सांजोरी हा रवा भाजण्याची एक कला आहे.
हा मी रेडीमेड आयता रवा घेतलेला आहे. काही काही काय करतात, सांजोऱ्या जर जास्त करायच्या असल्या, कुटुंब मोठं असलं तर खेड्यामध्ये गहू ओले करून त्याचा रवा पाडला जातो, त्याची सोजी तयार केली जाते आणि त्यापासून सांजोऱ्या बनवतात. त्या पण चवीला खूप छान लागतात. आपल्या रेडीमेड रव्यापेक्षा त्या रव्याच्या चवीला खूप छान लागतात. पण आता हल्लीच्या काळामध्ये तेवढी प्रोसिजर करायला कोणाला वेळसुद्धा नसतो आणि एकदम खायला पण थोडं लागतं. मग एवढं भानगडीत पडण्यापेक्षा आयता रवाच घेऊन भाजतात. आणि रवा हलवताना छान एकदम खालून कढईच्या एकदम खालून हलवला पाहिजे, असा वरच्या वरती वरच्या वरती नाही हलवायचा, चारी बाजून असा हलवला पाहिजे. म्हणजे कसं इथे जर राहून गेला तर तो कच्चा राहतो. असा खालून वर करायचा असा. हे बघा, बघू शकता आता याचा खमंग असा घरामध्ये वाससुद्धा दरवळलेला आहे खूप. आणि हे बघा रवा भाजताय कसं समजायचा, हा रवा असा हिच्यावर घेतल्यानंतर असा सरकन सुटला पाहिजे. बघा असा आपला रवा भाजला गेला नसलेला रवा असतो ना तो असा चिपकतो, याला पण चिपकतो आणि असा सरकन सुटत नाही तो रवा. असा सुटला म्हणजे असं समजायचं की आपला रवा भाजण्यात आलेला आहे. या स्टेपला आल्यानंतर असं आल्यानंतर अगदी थोडा कलर भाजला, कलर पण थोडा वेगळा झालेला आहे. आता आपण या स्टेपला आल्यानंतर गॅस बंद करू. गॅस बंद केल्यानंतर हा एका कढईमध्ये काढून घ्यायचा, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. हे बघा, बघू शकता असं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. कढई गरम असते त्यामध्येच थोड्या तीळ भाजून घ्यायची. त्यामध्ये थोडी खसखस पण भाजून घ्यायची. दोघीपैकी एक टाकलं तरी चालतं, पण दोघी टाकलं तर फारच चांगलं. खोबऱ्याचा खीस पण भाजून घ्यायचा. कढई गरम असते तोपर्यंतच. खोबऱ्याचा खीस भाजलेला असला ना की मग त्याचा वास येत नाही. नाहीतर मग काय असतं, एखाद्या वेळेस ह्या खोबऱ्याच्या खिसानं तर सुद्धा असा तेलकट तेलकट वास येतो जरा वेगळा, म्हणून हा भाजून घ्यायचा खमंग मस्त मंद हिच्यावर. बघू शकता आपला गूळ हा पूर्ण विरघळलेला आहे. हे बघा, याचा आपल्याला पाक करायचा आणि एक तारी पाक म्हणा का किंवा असा पाक करायचा आणि फक्त गूळ आहे ना हा पूर्ण विरघळलेला पाहिजे. आता यामध्ये रवा घालायचा.
असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता जरी ह्या तुम्हाला पातळ दिसत असला तरी 1-1.5 तासानं बघा हा असा मोकळा मोकळा होतो आणि यावर झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, एक टीप सांगते मी तुम्हाला, हिच्यामध्ये जर समजा एखाद्या वेळेस पाणी जास्त जरी झालं तर काय करायचं, दुसरा रवा असतो ना तो भाजून घ्यायचा, तो मिक्स करायचा. किंवा एखाद्या वेळेस याच्यात पाणी कमी झालं ना तर दुसरं असंच आपले पाण्याचे असे कोरडं झाल्यानंतर याच्यावर असे पाण्याचे शिपके मारायचे. असं घाबरायचं नाही, पाणी कमी झालं आणि पाणी जास्त झालं असा विचार करत बसायचा नाही. आता हे जरी तुम्हाला असं पातळ दिसत असलं तरी थोड्या वेळानं हा रवा असा गरम गरम फुलतो छान. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि मधून मधून एक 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 दोन दोन तासानं खालीवर खालीवर करत राहायचं. याच्यावर बघू शकता आता हे बघा, आपण त्या सांजोरीसाठी जो रवा भाजला ना तर रवा ज्या भांड्याने घेतला त्या सपाट भांडं मी हे मैदा घेतलेला आहे. त्या <clears throat> सांजोरीसाठी पारी करावी लागते ना, त्यासाठी हा मी मैदा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर हा <clears throat> पाववाटी रवा घेतलेला आहे. यात चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर ते चांगलं मिक्स करून घ्यायचं, रवा, मीठ आणि मैदा असा छान मिक्स केल्यानंतर कळकळीत तेलाचं गरम मोहन द्यायचं. हे 1.5 चमचा भाजीचा 1.5 चमचा हे मोहन दिलं. चांगलं हे पण असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व पिठाला ते मोहन लागलं पाहिजे. आधी सुरुवातीला ते तेल गरम असतं ना, त्यामुळे हाताला चटके लागण्याची भीती असते, म्हणून सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं. नंतर हाताने असं सगळं छान चोळायचं, म्हणजे सगळं पिठाला लागतं चोळल्यानंतर. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. असं मुठीत दाबल्यानंतर असा लाडू झाला पाहिजे, असं मोहन द्यायचं. बघा आपला हा लाडू तयार होतो. हे बघा, म्हणजे आपलं एकदम परफेक्ट मोहन झालेला आहे, तेलाचं प्रमाण छान झालेलं आहे. असं मिक्स केल्यानंतर गार पाण्यानं भिजवून घ्यायचं. पाणी पण थोडं थोडं टाकायचं.
असा थोडासा सैलसर गोळा ठेवायचा, कारण यामध्ये रवा असतो ना, तो रवा फुलतो मग काही वेळानंतर. आणि त्याला असं स्वच्छ पांढऱ्या कपड्याने असं ओला करायचा कपडा आणि त्याच्यानं असं झाकून ठेवायचं. जवळजवळ हे 1 ते 1.5 तास असं झाकून ठेवायचं. आता हा रवा आपण भाजून ठेवलेला होता बघा सकाळी 10 वाजता, तर बघा किती छान झाला तर हा. हे बघा आपला सांजा कसा छान मोकळा मोकळा झालेला आहे. तर हे बघा यातनं तेव्हा मी <clears throat> मीठ घालायचं विसरली, यात थोडं चिमूटभर मीठ घालायचं. गुळाचा कुठलाही पदार्थ म्हटला म्हणजे त्यामध्ये थोडं मीठ घालायचंच, चव खूप छान लागते. आता बघा त्यामध्ये आपण काही इतर <clears throat> जिन्नस घालायचे, तर बघा हे खसखस भाजून घेतलेली आहे मी सकाळी, ती खसखस आणि तीळ हे घालायचे. आणि खोबरं भाजून घेतलेलं होतं, खोबऱ्याचा किस हा घालायचा. आणि चारोळ्या, हे चारोळ्या घालायच्या. आणि एक खरबुसाच्या बिया आहे बघा या, आणि एक 3 बदाम, 4 काजू आणि पिस्ते, 4 पिस्ते हे एकत्र याचा खीस करून घेतलाय तो घालायचा. हे सर्व जिन्नस मी भाजून घेतलेले आहे. भाजल्याने कसं याचा कडसरपणा येत नाही, एकदम टिकून राहतो. जी ओरिजिनल चव असते ना ते टिकून राहते. आणि याला आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बघा असा असा आपला हा सांजा सांजोरीसाठी भरायला तयार झाला आहे, सांजोरी तयार करण्यासाठी तयार झालेला आहे. अशाच सांज्याच्या सांजोऱ्या छान टिकतात. हे बघा आपला सांजा कसा झालेला आहे, एकदम कोरडा पण नाही आणि एकदम लुसलुसीत पण नाही. काही काही काय करतात एकदम शिऱ्यासारखा करतात, त्या शिऱ्यासारखा झाला म्हटला म्हणजे त्याला बुरशी नक्की आलीच पाहिजे, म्हणून तसा पण करायचा नाही आणि एकदम कोरडा पण करायचा नाही, असा एकदम मीडियम ठेवायचा, छान मोकळा मोकळा. यातनं थोडी वेलदोड्याची पूड पण घालायची, मी तेव्हा विसरली तुम्हाला सांगताना, आता नंतर घालते. आणि ही चांगली मिक्स करून घ्यायची. आता बघू शकता आपण हे जे पीठ मळून ठेवलं होतं मैदा आणि रवा, ते पण बघा किती छान झालं आहे आता.
असा थोडा गोळा काढून घ्यायचा आणि परत हे झाकून ठेवायचं. थोडा मैदा घेऊन याचे असे गोळे करून घ्यायचे. आता अशा बारीक ह्या गोळ्याच्या अशा पोळ्या करून घ्यायच्या. जेवढ्या बारीक करता येतील तेवढ्या बारीक करायच्या ह्या. याच्यात रवा घातलेला असतो ना, त्यामुळे तुम्ही जेवढी लांबवाल ना तेवढी लांबते. हे बघा, अशा जवळजवळ 7-7 8-8 लाटून घ्यायच्या आणि ह्या लाटल्यानंतर एका कापडाने झाकून घ्यायच्या, झाकून ठेवायच्या, म्हणजे ह्या कोरड्या पडत नाही, कारण कोरड्या पडल्या ना तर मग याला तडा जातात. हे बघा, बघू शकता मी असं ह्या लाटून असे कपड्यानं झाकत ठेवते. आता दुसरी घ्यायची लाटायला. अशा या सर्व 7-7 8-8 लाटून घ्यायच्या. हे बघा, अशा सर्व लाटून झाल्यानंतर पोळपाटावर थोडंसं अगदी मामूली असं मैदा शिंपडायचा कोरडा आणि त्यावर ही पोळी ठेवायची. आणि त्यामध्ये सारण ठेवायचं असं.
आणि एका प्लेटमध्ये दूध घ्यायचं, दुधावर एका काडीला कापूस गुंडाळायचा किंवा नाही तर मग हे बटची काडी घ्यायची आणि इथे आजूबाजून असं दूध लावायचं, थोडं अंतर सोडून, अर्धा इंच अंतर सोडून असं. त्यावर ही दुसरी पोळी लाटलेली असते ती ठेवायची, ती अशी हाताने अशी अलगद दाबायची. आता या सांजोऱ्या भरायच्या पण भागाभागाच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. ही अगदी साधी सिंपल खानदेशी पद्धत आहे. ही कतरणी असते ना, कतरणीने आजूबाजूने जवळजवळ अर्धा इंच अंतर सोडायचं असं. कापून घ्यायचं. आणि हे एका कपड्यावर ठेवायचे. अशा सर्व सांजोऱ्या लाटून घ्यायच्या. बघा, बघू शकता आपल्या अशा सर्व सांजोऱ्या लाटून झाल्यानंतर मी कपड्यावर अंथरून वरतून कपडा टाकून दिला आहे, कारण त्या कोरड्या पडू नये म्हणून. अशा हे बघा, बघू शकता तिच्यावर असं कापड टाकून दिलं. अशा सगळ्या सांजोऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहे. आता आपण तळायला घेऊ. बघू शकता तुम्ही, मी गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे, गॅस सुरू केलेला आहे. गॅस मिडियम ठेवायचा. हे बघा, बघू शकता मी सांजोऱ्या तळून झाल्यानंतर ही वेताची टोपली आहे, त्यामध्ये हा कागद ठेवते.
तळून झाल्यानंतर एक एक सांजोरी याच्यामध्ये ठेवायची, कारण कसं सांजोरी तळताना त्या सांजोरीमध्ये एखाद्या वेळेस तेल राहतं तर ते कागदाला निघून जातं तेल. आपण कापडावर पसरवलेले असतात त्यातल्या अशा उचलून एका प्लेटमध्ये उचलून घ्यायच्या. बघू शकता आपलं तेल एकदम मीडियम तापलेलं आहे आणि सांजोरी तळताना तेल एकदम तापू द्यायचं नाही, कारण तापल्यानंतर आपलं सांजोरीचं जे आवरण असतं ना, पारी, ही पारी खूप पातळ असते, ती जर तेल जास्त तापू दिलं ना तर मग ती लाल पडते. आणि अशी मंद तापलेलं तेलामध्ये तळली ना तर सांजोरीचं जे वरचं आवरण असतं ना ते असं कुरकुरीत राहतं छान. अशी मंद हिच्यावर कुठपर्यंत तळले म्हणजे आवरण खूप छान राहतं. अशी छान तळायची मीडियम. तळल्यानंतर अशी प्लेटमध्ये काढून घ्यायची, एका दुसरी टाकायची.
अशा आपल्या सर्व सांजोऱ्या तळून घ्यायच्या. बघू शकता आपल्या अशा सर्व सांजोऱ्या तळून तयार झालेल्या आहे. बघा किती छान आले तर. आणि हे वरचं आवरण पण असं कुरकुरीत आलेलं आहे, छान मस्त एकदम कुरकुरीत मऊ. हे बघा खुसखुशीत आलेलं आहे असं. प्रत्येक सांजोरी अशी खुसखुशीत आलेली आहे की हातात धरताना सुद्धा ती हळू उचलावी लागते, एकदम अशी हळू उचलावी लागते, इतकं ठिसूळ तिचं आवरण आलेलं आहे. बघा तुम्हाला माझ्या या सांजोरीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे मी असेच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. हे सांजोरी अगदी सांजोरी रवा भिजवण्यापासून तर सांजोरी तळण्यापर्यंत सर्व स्टेप मी तुम्हाला सर्व टिप्स हिच्यामध्ये तुमच्यासमोर शेअर केलेले आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन असल्यास एक लाईक करायला विसरू नका, जरूर एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.